ओम साईराम. Ganesh Jyoti चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे तुमच्या आमच्या सर्वांच्याच आवडीची अशी पाव भाजी. तर पाव भाजी सर्वांनाच खायला आवडते, पण हॉटेल स्टाईल पाव भाजी घरच्या घरी बनली जात नाही. तर ती पाव भाजी साध्या सोप्या पद्धतीमध्ये कशी बनवली आहे ते मी या व्हिडिओत दाखवले आहे. शिवाय चवीलाही खूप छान अशी पाव भाजी झटकन पटकन कशी बनवावी ते या व्हिडिओत नक्की बघा. तर इथे पावभाजीसाठी मी या भाज्या घेतल्या आहेत. भाज्या आपण कमी जास्त करू शकतो, आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. तर इथे मी गाजर घेतला आहे, त्यानंतर फरसबी घेतली आहे, त्यानंतर इथे मटार घेतले आहे, त्यानंतर फ्लावर घेतला आहे, नंतर हे बीटरूट घेतलं आहे आणि बटाटे घेतले आहेत, शिवाय शिमला मिरची घेतली आहे. तर ह्या भाज्यांमध्ये तुम्ही कमी जास्त भाज्या करू शकता. हा फ्लावर आहे. आता फ्लावरला बघा कधी कधी एक उग्रस वास असतो, शिवाय ह्याच्यामध्ये बारीक किडे वगैरे पण असतात. तर आपण हळद मीठ घालून मी 1 मिनिटासाठी हा वाफवून घेतला आहे आणि तो काढून घेतला आहे. मी अशीच कापून घेतली आहे. तर काही ठराविक भाज्यांना उग्रस वास असतो म्हणून एक गरम पाण्यातनं 1 मिनिटाच्या काढाव्या. तर इथे 5 मी टॅमॅटो बारीक चिरून घेतलेत आणि कांदे जवळजवळ 7-8 कांदे आहेत मीडियम साईजचे, ते चिरून घेतलेत बारीक आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. आता मोठा कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये मी आता हा बटरचा क्यूब आहे तो घालून घेते. एक मोठा चमचाभर तेल घातलं आहे. तर बटर आणि तेल मी सेम घेतलं आहे. अर्धा चमचा हळद घातले, 1 चमचाभर लाल तिखट घातलं आहे, 1 चमचा धना जिरा पूड घातली आहे, वर मीठ घातलं आहे. थोडेसे मसाले घालून मी परतलं आहे. फ्लावर घालून घेते, बटाटे. आता या सगळ्या भाज्या मी घालून घेते. इथे शिमला मिरची पण मी यात घालून घेते व्यवस्थित असं तेलामध्ये आणि थोडेसे मसाले घातलेले त्यात मी आता हे भाज्या परतून घेते. तर आता मस्तपैकी बघा भाज्या किती कलरफुल दिसत आहेत हे बघा.
गाजर, मटार तेलावर एक 5 मिनटं तरी परतू द्या. त्यानंतर आपण कुकर लावूया आणि 2-3 शिट्या काढून घेऊया. आता कुकरला लावण्याआधी मी थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट पण ह्या भाज्यांमध्ये घालते, म्हणजे छानपैकी स्वाद येतो भाज्या उकडल्या जातात तेव्हा. 2-3 मिनटं बघा मस्त भाज्या परतल्या गेल्यात तेलामध्ये आणि कलर पण खूप छान आला आहे बघा. बीटरूटमुळे कलर किती मस्त वाटतोय. तर इथे मी आता एक ग्लासभर गरम पाणी घालून घेते. जास्त पाणी घालू नका, भाज्या शिजतील इतपत पाणी घाला. आणि आता 2 कुकरवर डिपेंड आहे, 2 शिट्या किंवा 3 शिट्यामध्ये जितपत भाज्या शिजतील तेवढ्या आपल्याला कुकरची शिटी करायची आहे. तर इथे मी 3 शिट्या केल्या आहेत बघा आणि पाणी पण जास्तीचं नाही आहे. हा बघा, अगदी हाताने केला तरी मॅश होत आहेत. मॅशर मिळतो तर आपण त्याने या भाज्या अशा मॅश करून घ्यायच्या. तर पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे बघा. इथे पावभाजीसाठी बघा मी थोडं बटर घेतलं आहे. बटर मी थोडं जास्तीचंच घालत आहे, कारण त्याशिवाय कसं पावभाजीला स्वाद येत नाही. एक मोठा भरून चमचाभर मी तेल घातलं आहे. तर बघा आता बटर मेल्ट झालं आहे, तेल पण व्यवस्थित गरम झालं आहे. 5 ते 6 कांदे मी मोठे चिरून घेतलेले. कांदा आता गुलाबी होईपर्यंत आपण थोडं परतून घेऊया. कांदा बघा मस्त असा गुलाबी झाला आहे. ह्याच्यामध्ये टोमॅटो पण घालून घेते. एक अर्धा चमचाभर मी मीठ घालते, त्यामुळे कसं टोमॅटो पटकन शिजला जातो तेलामध्ये. बघा मस्त असे मॅश झाले, तेल बघा सुटलं आहे व्यवस्थित बाजूला आणि टोमॅटो आणि कांदा छानपैकी मॅश झाला आहे तेलामध्ये. आता आपण मसाले ॲड करूया. तर इथे हळद घालते मी अर्धा चमचा, एक चमचाभर लाल तिखट घालते, धना जिरा पूड घालते, एक चमचाभर भरून मी pavbhaji masala घालते, ज्यामुळे आपले पावभाजी खूप छान होते. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा pavbhaji masala घ्या. तर मी इथे 1-1.5 चमचा pavbhaji masala घातला आहे. करून घेऊया आपण.
चमचा भरून मी अद्रक लसूणची पेस्ट घालते. तर थोडी आपण अद्रक लसूणची पेस्ट घातलेली होती मगाशी भाजींमध्ये. तर बघा किती छान कलर आला आहे, आपल्या मसाल्यांनाच खूप छान कलर आहे. तर आता आपण भाजी ॲड करू याच्यामध्ये. तर इथे मी अर्धा पेलाभर किंवा एक ग्लासभर गरम पाणी घेतलं आहे बघा. ते थोडंसं असं गरम पाणी आपण घालून घ्यायचं आणि त्यात मसाले थोडे शिजवून द्यायचे अजून. इथे आता मी एक चमचाभर कसुरी मेथी घेतली आहे, अशी हातावर घ्यायची आणि अशी थोडी हाताने तिला चुरायची आणि मग याच्यामध्ये घालायची. पावभाजीला स्वाद येतो. इथे मी आता थोडीशी कोथिंबीर पण घालून घेते. मस्त कांदा, टोमॅटो आणि मसाले छान तेलामध्ये परतले गेलेत. एक 10 मिनटं तरी मला हे सगळं परतायला लागलं. व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घेते. बघा किती मॅश केले भाजी मी. भाजी घालून घेतली आहे. आता मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया संपूर्ण भाजी मसाल्यांमध्ये. किती कलर छान आला आहे बघा. अजून भाजी झाली पण नाही आहे तरी किती सुंदर कलर आला आहे. त्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करावं लागेल कारण थोडं अजून शिजायचं आहे. गरम पाणी आहे, भाज्यांचंच आहे. कुकरमध्ये थोडं घालून घेतलं मी आणि मिक्स करून घेतलं. तर हे गरम पाणी आपण ॲड करायचं याच्यामध्ये, थंड पाणी घालायचं नाही आणि जास्त प्रमाणात पाणी घालायचं नाही. त्यामुळे कसे भाजी आपली पूर्ण अशी पातळ पातळ होऊन जाईल. आपल्याला शिजण्यापुरती पाणी घालायचं आहे. तर बघा टोमॅटो वगैरे पूर्ण सगळं गळले आहे, व्यवस्थित शिजला गेला आहे त्याच्यामध्ये. भाजीमध्ये मीठ घालून घेऊया. भाज्या शिजताना पण आपण थोडं मीठ घातलेलं, त्यामुळे मिठाचं प्रमाण तुम्ही थोडंसं चेक करूनच मीठ घाला. 1-2 उकळी आली की आपण मग भाजी उतरूया. म्हणजे एक 5 ते 10 मिनटं भाजी ठेवायची आहे शिजायला भाज्या घातल्यानंतर. छान भाजी झाली आहे, मस्त असं तेल बघा वरती तवंग आला आहे, पावभाजीला जसा येतो तसा. आणि छान अशी बघा. चला भाजी आता झाली आहे. मी आता गॅस बंद करते. पण पाव शेकून घेऊया. तर मी थोडं बटर घातलं आहे.
तर इथे बटर घालून थोडेसे पावभाजी घातली आहे आणि मग त्याच्यावरती आपण पाव असे शेकून घ्यायचे, म्हणजेच त्याला पूर्णपणे लावून घ्यायची भाजी आणि बटर. त्यामुळे कसे पावाला खूप छान चव येते. कारण बघा ज्यावेळेला बाहेर पावभाजी आपल्याला सर्व केली जाते त्यावेळेला बघा तव्याला पावभाजी लागलेली असते आणि त्याच्यामध्ये हे पाव अशा प्रकारे आपल्याला बटरमध्ये आणि थोड्याशा भाजीमध्ये परतून दिले जातात, तर खूप टेस्टी लागतात. चला तर मग हॉटेल स्टाईल अशी चमचमीत, झणझणीत आणि लाल कलर आलेली अशी पावभाजी मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. तर पावभाजीचं टेक्स्चर बघा, शिवाय भाज्याही थोड्या थोड्या बघा दिसत आहेत, म्हणजे पूर्ण अशा मॅश झाल्या नाही आहेत, त्यामुळे त्याचा स्वाद हा टिकून राहिला आहे. आणि भरपूर असं बटर घातलं आहे, त्याशिवाय पावभाजीला चव येत नाही. अशी पावभाजी बघून तुमच्याही तोंडाला पाणी आलं असेल ना, तर थंडीमध्ये नक्की बनवा. तर या भाजीचं प्रमाण 7 ते 8 लोकांसाठी आहे. तर अशी हॉटेल स्टाईल पावभाजी छोट्या मोठ्या फंक्शनसाठी झटकन आणि पटकन नक्कीच बनवू शकता.
चला तर मग आज माझ्या वाईफनी घरात पावभाजीचा बेत केलेला होता.
आणि एक नंबर पावभाजी झालेली आहे. याच्यापेक्षा एकदमच सुंदर झालेली आहे एकदम.
तिखट वगैरे कसं झालंय, मस्त ना एकदम?
एकदम मस्त मस्त मस्त.
Okay, thank you.
बाहेरच्यापेक्षा चांगला स्वाद येत आहे, एक नंबर.
तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओम साईराम.